आज नाईन नाईन portal खुलतं आहे युनिवर्समध्ये आणि काहीतरी खास मेसेज तुमच्यापर्यंत पोचवावं असं मला वाटलं, तर आज मी तुळा राशीचा मेसेज तुमच्यापर्यंत पोचवते. बघा, ज्यांचीही तुळा रास असेल त्यांच्यासाठी हा खास मेसेज आहे. आता ज्या वेळेला मी आता ही रीडिंग मी घेते तुळा राशीची, पण ह्याच्यामध्ये जसे कार्ड येतील त्या थ्रू मी तुम्हाला मेसेज देईल. मग ह्याच्यामध्ये लव कार्ड पण येऊ शकतं, म्हणजे लव विषयी पण गोष्ट येऊ शकते तुळा राशीची. तुम्हाला सांगते बिझनेस, तुमच्या घराविषयी, तुम्ही कुठल्या सिच्युएशनमध्ये आहात, कुठल्या गोष्टी let go करायच्या, कुठल्या गोष्टींना तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये येऊन द्यायचं आहे, अशा ज्या ज्या गोष्टी जसे कार्ड इथे येतील त्या थ्रू मी तुम्हाला मेसेज देण्याचा प्रयत्न करते. बघा, तुळा राशीचा तुमची जर तुळा रास असेल तर त्यांच्यासाठी हा खास मेसेज आहे. नाईन नाईन portal जे आज खुलणार आहे त्याच्यासाठी खास मेसेज आहे. ओके, हा मेसेज एक जनरलच मेसेज आहे. ओके, तुळा राशीसाठी काय मेसेज आहे का नाईन नाईन पोर्टलवरचा आजच्या डेमध्ये तुळा राशीसाठी? ओ बघूया आपण आणखी. राईट, आणखीन घेते कार्ड जरा, म्हणजे मला येस कार्ड येतात तर डेफिनेटली आपण घेऊया. मेसेज तुळा राशीसाठी जर येत असतील तर डेफ ओ डेफिनेटली आपण घेऊ. अजून काय कार्ड येत असतील तर आपण घेऊया. ओके, मी तुम्हाला सांगते, सगळ्याचे मिनिंग सांगते कोणत्या. Okay, thank you so much angel. बॉटमची पण एनर्जी चेक करते मी. ओ, काय फास्ट मोमेंट होणार आहे तुमच्या लाईफमध्ये, काहीतरी फास्ट गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येणार आहे. एक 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 न्यू गोष्ट फास्टमध्ये तुमच्या लाईफमध्ये येते. ओके, जेही तुळा राशीवाले आहेत ना त्यांच्यासाठी. ओके, बघा काहीतरी मोमेंट तुम्ही जबरदस्त करणार आहात. एक असं म्हणतो ना, थांबलेलं काम होतं, एकदम फास्टमध्ये चाललंय, तसं काहीतरी डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये येते. एक न्यू बिगिनिंग तुमच्या लाईफमध्ये येते. जिथंही तुम्ही थांबलेला होता, ज्याही गोष्टीसाठी रुकलेला होता, ती गोष्ट आता एंड आणि न्यू गोष्टीमध्ये तुम्ही आता एन एंटर करताय. ओके, फायनान्शियली चांगले आहात. जी गोष्ट जशा पद्धतीने तुम्हाला तुमचे लाईफ हँडल करायचे आहे त्या पद्धतीने तुम्हाला फायनान्शियली छान आले. मी तुम्हाला आधी पहिले सांगते कशा कशा संदर्भातले कार्ड आलेत, मग तसं तुम्हाला मी ओके सांगेन.
ओके, सेलिब्रेशन येतं आहे, सेलिब्रेशनचं कार्ड आलं आहे. न्यू बिगिनिंग, एखादी गोष्ट एंड होते तुमच्या लाईफमध्ये, सगळ्या गोष्टी नाही, अशी एक गोष्ट जिथं अडकला होता, अशी एक गोष्ट ज्याच्या थ्रू तुम्हाला पुढे जाता येत नव्हतं, अशी एक गोष्ट एंड होते तुमच्या लाईफमध्ये, डेफिनेटली एंड होते. आणि दुसरे म्हणजे फायनान्शियली छान होणार आहात तुम्ही. आता ह्याच्यानंतर जेव्हा तुमची तुमच्या लाईफमध्ये ही गोष्ट एंटर होणार, त्यानंतर तुमच्या लाईफ चेंज होणार, सडन चेंज तुमच्या लाईफमध्ये येणार आहे आणि त्या चेंजमध्ये फायनान्शियली छान होणार आहात तुम्ही. स्टक जिथं सिच्युएशन झालेली होती, जिथं थांबलेला होतात ना, आता तिथं एक स्टेप पुढं जाणार आहात फायनान्शियली ह्याच्यामध्ये. ओके, ग्रोथ आहे त्याच्यामध्ये. मग ही ग्रोथ तुमच्या लाईफमध्ये कुठल्याही एका लेवलवर असू दे, ती गोष्ट येणार, डेफिनेटली येणार. तुमच्या कुठल्याही कोणत्याही गोष्टीसाठी. ओके, तिथे तुम्ही ॲक्शन तर करणारच आणि पुढे जाणार आणि फायनान्शियली तुम्हाला छान आहे आणि ग्रोथ होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला चांगली ग्रोथ मिळणार आहे, डेफिनेटली मिळणार आहे. थोडंसं बघा आहे काहीतरी नर्वसपणा मनामध्ये आहे, काहीतरी नाराजगीपणा आहे कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीचं, म्हणजे सगळं असूनसुद्धा ना वाटतं नको आहे. ओके, थोडंसं वाटतंय, थोडंसं ह्या सिच्युएशनमधून बाहेर चला, बाहेर या, म्हणजे काही गोष्टी क्लिअर होतील. काही गोष्टींमधून, काही गोष्टींपासून दूर जात आहे I think. Okay, आता वाटतं की नको, आता त्याच त्याच गोष्टी नको लाईफमध्ये, तर त्या थोड्याशा बाजूला करताय आणि पुढे चाललायत. एकट्याचा एक सफर म्हणतो ना, लाईफ जर्नी, ती एक एकट्याने तुम्ही पुढे चाललेला आहात आणि थोडं मूव ऑन करताय त्या गोष्टी. एक ट्रान्सलेशन काहीतरी यावं तुमच्या लाईफमध्ये, एक वेगळा बदलाव काहीतरी यावं, याच्यासाठी I think तुम्ही प्रयत्न करताय. एक सायकल तुमच्या लाईफमध्ये कंप्लीट होत्या, एक कर्मा सायकल कंप्लीट होत्या, एक अशी सायकल ज्याच्यामध्ये तुम्ही अडकला होतात, एक अशी गोष्ट ज्याच्यातून तुम्हाला बाहेर येता येत नव्हतं, हो तुम्ही डेफिनेटली आता त्याच्या त्याच्यातून बाहेर निघणार आहात. सेलिब्रेशन येते तुमच्या लाईफमध्ये. ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्ही बाहेर येणार आणि ज्या वेळेला न्यू बिगिनिंग तुमच्या लाईफमध्ये होणार, एक नवीन अध्याय चालू होणार तुमच्या लाईफमध्ये, त्यावेळेला डेफिनेटली फॅमिलीसोबत सेलिब्रेशन करणार आहे, फ्रेंडसोबत तुम्ही सेलिब्रेशन करणार. इतके छान कार्ड तुमच्यासाठी आले. त्याने मी म्हणते ना, बॉटमची एनर्जी पण तुम्हाला अगेन दाखवते, एक मिनिट. ॲक्शन, एक फास्टमध्ये काहीतरी मुवमेंट तुमच्या लाईफमध्ये येणार आहे, ॲक्शन होणार आहेत. ॲक्शनच्या खूप गोष्टी आहेत इथं, खूप कार्ड छान आलेत. Okay, yes, okay, right, छान आहेत सगळे कार्ड. बॉटमचे एनर्जी पण खूपच छान आहे, प्रश्नच नाही आहे.
तुळा राशीसाठी लव विषयी काही आला नव्हता मेसेज. ओके, तर आपण एंजलचे मेसेज बघूया तुमच्यासाठी काय येतं एंजलचा मेसेज. एंजल, तुळा राशीसाठी काय मेसेज असेल तर please provide this message. Libra, तुळा रास, तुळा राशीसाठी काय मेसेज असेल तर please provide this message please angel. Oh, card actually काढायला गेले पण आले दोन आणि इतके छान आहेत ना, वेट करायला सांगितलं आहे, don't stop सांगितलं आहे, म्हणजे की थोडासा वेट करा काही गोष्टींसाठी, थोडंसं स्टॉप. मी तुम तुम्हाला म्हणते ना, काही गोष्टी ज्या एंडिंग होणार आहेत तुमच्या लाईफमध्ये, ओके, आणि न्यू गोष्टी येणार आहेत, तर त्याच्यासाठी थोडासा वेट बहुतेक असं मला वाटतं की एंजल तुम्हाला करायला सांगतात आहे. ट्रस्ट ठेवा. ओ वाव, ट्रस्ट ठेवा. See, look at this. Yes, trust ठेवा, स्वतःवर ट्रस्ट ठेवायला सांगतात आहे एंजल. विश्वास हा सगळ्यात मोठा महत्त्वाची गोष्ट आहे ना आपल्या लाईफमध्ये. कुठल्याही गोष्टीसाठी विश्वास हा खूप मोठा एक भाग असतो आपल्या लाईफचा. तर ट्रस्ट ठेवा, सगळ्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित होतील. आणि ज्यांची ज्यांची तुळारास आहे त्यांच्याशी हा मेसेज जर रेझोनेट झालेला असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की डेफिनेटली लिहा. Okay, thank you so much.